नमस्कार मंडळी, मी नूतन शरद मोहिते निर्विकार आरोग्याची गुरुकिल्ली या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपण आपल्या व्हिडिओमध्ये आयुर्वेद, आरोग्य, हिंदू धर्मातील महत्त्वाचे सण यांविषयी माहिती पाहत असतो. त्याचबरोबर वेगवेगळे जे आजार आहेत त्या आजारांची कारणे, लक्षणे आणि त्यावरती आयुर्वेद कसा उपचार करू शकतो या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण माहिती पाहत असतो. आज देखील आपण दमा आणि दम्याची कारणे, लक्षणे, त्याचबरोबर आयुर्वेदिक उपचार याविषयी महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत ऐका, पहा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, दमा या आजाराची कारणे आणि लक्षणे असे सांगता येतील की असं म्हटलं जातं, दमा हा शेवटच्या श्वासापर्यंत त्या व्यक्तीबरोबरच राहतो. दमा मुख्यतः शिळे पदार्थ खाल्ल्याने, फुफ्फुसात कफ जमा झाल्याने, श्वसन नलिकेमध्ये सूज निर्माण झाल्यामुळे होतो. यामध्ये दमा झालेल्या माणसाला श्वास घ्यायला नेहमी अडचणींचा सामना करावा लागतो. सतत अस्वस्थ वाटत राहते. थोडे देखील चालल्याने किंवा फिरण्याने किंवा शारीरिक मेहनत केल्याने त्याला दम लागतो. याचा प्रभाव सकाळी जास्त प्रमाणात आढळून येतो. त्याचबरोबर थंडीच्या दिवसात देखील रोग्याला रोग्याचा हा जो त्रास आहे तो अधिक वाढतो. मग याचा उपचार काय करता येईल तर पिंपळी, काळी मिरी, सुंठ तिन्ही जे आहेत हे चार चार ग्रॅम प्रमाणात घेऊन मधाबरोबर दिवसातून दोन वेळा सेवन करावे. लसणाची आणि तुळशीची चटणी मधाबरोबर दिवसातून चार वेळा सेवन करावी. ज्येष्ठमध, सुंठ समान प्रमाणात घेऊन एक कप पाण्यात उकळून पाणी अर्धे राहिल्यावर ते गाळून मधासोबत सेवन करावे. अडुळसा आणि आल्याचा रस एक एक चमचा प्रमाणात घेऊन मधामध्ये मिसळून दिवसातून तीन वेळा सेवन करावे. अशा पद्धतीने आपण दमा या आजारावरती आयुर्वेदिक पद्धतीने उपचार करू शकतो. कशी वाटली मंडळी माहिती नक्की कळवा आणि हो, शुद्ध खा, स्वस्थ रहा, मस्त रहा, निर्विकार जगा. धन्यवाद.